शेतकरी बांधवांनो, स्वागत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. pm kisan योजनेचा 20वा हप्ता खात्यात जमा, सविस्तर अपडेट पहा. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच pm kisan yojana आणि या योजनेचा 20वा हप्ता, pm kisan योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहा, pm kisan योजनेचे पैसे आणि namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे दोन्ही पैसे तुमच्या खात्यामध्ये, दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे. pm kisan सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार या संदर्भात शेतकरी बांधवांना खूप दिवसापासून प्रश्न पडलेला होता. 19व्या हप्त्याचं वितरण झालं पण 20वा हप्ता आला नाही. 4 महिने संपून गेले, हप्ता आलाच नाही. आता नेमके पैसे मिळणार का, का योजना बंद झाली, पैसे सरकारने आणखीन पाठवले नाही, 4 महिने होऊन गेलेला आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे pm kisan योजनेचे पैसे वाढले, आता पैसे वाढवून मिळणार, शेतकरी बांधवांसाठी मोठा निर्णय. सविस्तर अपडेट पहा. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याच्या नंतर तुम्हाला माहिती कळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला कृषीच्या वेगवेगळ्या योजनांची आणि वेगवेगळ्या निर्णयांची माहिती चॅनलच्या माध्यमातून आपल्या पाहण्यास मिळते. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही, पटकन सबस्क्राईब करायचं आहे. चला पटापट सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला, pm kisan योजनेचा 20वा हप्ता. कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वाची माहिती आहे. पहा, लाभधारक शेतकऱ्यांच्या खात्याबद्दल आता बदल झाला आहे का, KYC तुमची झालेली आहे का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी या हप्त्याच्या वितरणासाठी कारणीभूत आहेत. परंतु सरकारनेच पैसे आणखीन पाठवले नाहीत तर तुमच्या खात्यामध्ये पैसे कुठून येणार? पहा, pm kisan योजनेचा 20वा हप्ता 4 महिने संपले, 4 महिने झाले तरी आला नाही. नियमानुसार हा हप्ता तुम्हाला 24 जूनला यायला पाहिजे होता. 24 जून, कारण 19वा जो हप्ता होता तो कधी वितरित करण्यात आलेला होता तर 24 फेब्रुवारीला हा हप्ता तुम्हाला मिळालेला होता. 19वा हप्ता बिहार या ठिकाणाहून देशाचे पंतप्रधान यांनी हा हप्ता वाटप केला होता. आता पुढचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात त्यांना प्रश्न पडलेला होता आणि या नियमानुसार 4 महिने पूर्ण झालेले आहेत 24 जूनला. 24 जून, आता जूनचा पूर्ण महिना संपला आणि जुलैही आता अर्धा होत आलेला आहे, तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. पण शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आजच्या तारखेला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येईल. पहा, देशाचे पंतप्रधान सध्या विदेश दौऱ्यावर असल्याकारणाने तुम्हाला pm kisan योजनेचा हप्ता इतके दिवस येण्यासाठी उशीर झालेला आहे. pm kisan योजनेचे पैसे तुम्हाला आता लवकरच मिळणार आहेत, कारण विदेश दौरा संपत आहे पंतप्रधानांचा आणि हा पंतप्रधानांचा दौरा संपल्याच्या नंतर लगेचच प्रोसेस सुरू होणार आहे खात्यामध्ये तुमच्या पैसे पडण्याची. pm kisan योजनेचा 20वा हप्ता वाटप करण्याची प्रोसेस सुरू होणार आहे. आता हप्ता कधी, म्हणजे हप्ता कुठून वाटप होणार, कोणत्या राज्यातून होणार, तर पहा, pm kisan योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला बिहार या ठिकाणाहूनच वितरित केला जाईल. जर आपल्या महाराष्ट्र राज्यातून हा हप्ता वितरित केला तर मात्र शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. ती म्हणजे काय, pm kisan योजनेचा हप्ता आणि namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता एकत्रित तुम्हाला जमा केला जाऊ शकतो, परंतु तशी शक्यता कमी आहे. तुम्हाला हा PMचा हप्ता अगोदर मिळेल, pm kisan योजनेचा हप्ता अगोदर मिळेल आणि त्यानंतर namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळेल. आता राहता राहिला प्रश्न, सर्व ठिकाणी तुम्ही बातम्या पाहत आहात, pm kisan योजनेचा हप्ता वाढलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 जमा होणार, 6000 जमा होणार, 8000 जमा होणार, 10,000 जमा होणार, 30,000 जमा होणार, इथपर्यंतची तुम्ही माहिती पाहिलेली आहे. पण शेतकरी बांधवांनो पहा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे pm kisan योजनेचे पैसे आहेत, वर्षाला किती तुम्हाला मिळतात, तर वर्षाला तुम्हाला 6000 रुपये या योजनेचे मिळतात. 6000मध्ये तुम्हाला 3 हप्ते 2000प्रमाणे 3 टप्प्यामध्ये हे पैसे देण्यात येतात. परंतु काही दिवसापूर्वी देशाचे उपराष्ट्रपती यांनी pm kisan योजनेचे पैसे शेतकऱ्यांना वाढवून 30,000 रुपये एवढे देण्यात यावेत अशा सूचना केलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक हप्ता 3 हप्ते जर झाले वर्षातून तर तो 3 हप्त्यामध्ये पहिला हप्ता 10,000चा, त्यानंतर दुसरा हप्ता 10,000चा आणि तिसरा देखील हप्ता 10,000चा, अशा प्रकारे 30,000 तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येतील. पण या संदर्भात कुठलाच ऑफिशियल निर्णय झालेला नाही. फक्त उपराष्ट्रपतींनी सूचना केलेल्या आहेत केंद्र सरकारला, कारण शेतकरी जो आहे तो अख्ख्या जगाचा पोशिंदा मानला जातो. शेतकऱ्याला 6,000 रुपये pm kisan योजनेची जी रक्कम आहे खूप थोडी आहे, तुटपुंजी आहे, अगदी कमी रक्कम आहे, अशा प्रकारची त्यांनी सूचना केलेली आहे. आता या सूचनेवर विचार करण्याची गरज आहे आणि ही सूचना योग्य देखील आहे, कारण यामध्ये खूप कमी रक्कम आहे. वर्षाला 6,000 म्हणजे खूप कमी रक्कम आहे शेतकऱ्यांसाठी. pm kisan योजनेचे हे पैसे वाढवून मिळायला पाहिजेत. सोबतच namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील हप्ता शेतकरी बांधवांना 3000 रुपये करण्यात येईल अशा घोषणा करण्यात आलेल्या होत्या निवडणुकांपूर्वी. परंतु निवडणुका झाल्या, घोषणा संपल्या आणि यावर विचारही झाला नाही, निर्णयही झाला नाही. 3000चा जो मुद्दा होतो तो त्याच ठिकाणी थांबला, यावर कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाही. पण आजही काही शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना वाटतं pm kisan योजनेचा हप्ता आल्याच्यानंतर आपल्याला namo शेतकरी महासन्मान निधीचा योजनेचा जो हप्ता आहे तो 3000 मिळेल, वर्षाला 9000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील. परंतु शेतकरी बांधवांनो, आणखीन कुठलाही असा निर्णय घेण्यात आलेला नाही, ना केंद्र सरकारकडून घेतलेला आहे ना राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. 3000 रुपये फक्त निवडणुकांपुरताच घोषणा केल्या गेल्या आहेत. आता त्या घोषणा कितपत खऱ्या होत्या, त्या घोषणा कधी सत्यात उतरणार हे फक्त सरकारलाच माहिती. शेतकरी बांधवांना फक्त हप्त्याची वाट पाहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय उरत नाही. पहा, जर हप्ता वाढवून मिळाला तर नक्कीच चांगली गोष्ट असणार आहे, परंतु येणारा जो 20वा हप्ता आहे तो कधी तुम्हाला मिळेल, तर 20 तारखेपर्यंत हा हप्ता तुम्हाला मिळेल. पहा, 9 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. आणि आता हप्ता किती येणार हा सगळ्यात मोठा प्रश्न. तर हप्ता तुम्हाला 2000 एवढाच येणार आहे, ना 3000 येणार, ना 4000 येणार, ना 5000 येणार, ना 10,000 येणार. 2000 हप्ता येणार आहे pm kisan योजनेचा 2000 आणि namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000, अशा पद्धतीने 4000 रुपये आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु हे 4000 हे एकत्र होणार नाही, 2 टप्प्यामध्ये होणार आहेत. ह्या मुद्दा लक्षात घ्या. आणि असेच pm kisan योजनासोबतच शेतकऱ्यांसाठीच्या वेगवेगळ्या कृषीच्या ज्या योजना असतात त्याची माहिती अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.